श्री स्वामी समर्थ. येत्या पंधरा फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्री आणि या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. कारण हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खास असं अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा आणि कृपा आशीर्वाद घेतला जातो. मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. अनेक भक्त महाशिवरात्रीचं व्रत आणि पूजा करतात. महाशिवरात्रीची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतात आणि तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये तुमचे नक्कीच प्रगती होत जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी दोन प्रकारचे व्रत केलं जातं. एक म्हणजे निर्जळी व्रत केलं जातं आणि दुसरं म्हणजे फळाचे व्रत देखील केले जाते. आता या दिवशी आपल्याला उपवास व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करावा. उपवास करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी आवर्जून पूजा सेवा ही करायलाच हवी. या दिवशी आपल्याला आवर्जून आंब्याच्या पानाचा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, संकटे, अडथळे आहेत तर ते नक्कीच दूर होतील. आणि भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या, अडथळे येत असतात. त्याचबरोबर आपण मेहनत तर घेत असतो, परंतु म्हणावं तसं आपल्या मेहनतीला, कष्टाला आपल्याला फळ प्राप्त होत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, विघ्न, संकट हे दूर होण्यासाठी आपल्याला अकरा आंब्याच्या पानाचा हा अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्रीचा हा दिवस खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो आणि खूप शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी होईल तेवढी उपासना करायची आहे आणि उपाय देखील सोबतच आपल्याला करायचे आहेत. कारण या दिवशी शिवतत्व हे खूप अधिक जास्त पटीने प पृथ्वी तलावरती जागृत झालेले असतात आणि आपण जर अशा शुभ दिवशी आणि या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. देवाधिदेव महादेवाचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला हे अकरा पानाचा आंब्याचा पानाचा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. आता आंब्याच्या पानांना खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते, त्यामुळे महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा जो आहे तर तो उघडला होता. त्यानंतर कामदेव संपूर्णपणे जळून खाक होऊ लागले होते. त्याचसोबत आंब्याचं झाड देखील जळायला सुरुवात झाली आणि त्यावेळी आंब्याच्या झाडामधून हर हर असा आवाज येऊ लागला. त्यावेळी क्रोधित देवाधिदेव महादेव शांत झाले आणि महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि भगवान भोलेनाथाची आंब्याच्या झाडाला वरदान दिलं की आंब्याच्या पानाचा जिथे कुठे वापर केला जाईल तिथे त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तिथे माता लक्ष्मीचा अखंड स्वरूपात निवास राहील. त्याचबरोबर त्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करणार नाही. त्यामुळे आंब्याच्या पानाचा हा जो वापर आहे तर तो केला जात असतो. आंब्याची झाडं देखील संपूर्णपणे हिरवीगार झालेली होते. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पानं इतकंच काय तर खोड इत्यादीचा आपण पूजेमध्ये समावेश करत असतो. पाच फळाचा उपयोग म्हणजेच काय तर मांगलिक कार्यात केला जात असतो. त्यात आंब्याचं फळ देखील आवर्जूनही घेतलं जातं. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात असतात. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि नकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानाचे तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आणि आंब्याची पानं ही कळसामध्ये ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीसाठी आपण फक्त आंबे आंब्याची पानं अर्पण करण्यासाठी ठेवली जात असतात. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण आंब्याच्या पानाचा दोन उपाय पाहणार आहोत. त्यातील पहिला म्हणजे आंब्याच्या पानाचं तोरण बनवण्याचं आहे. अकरा आंब्याची पानं आपल्याला आणायची आहे. ती पानं आपल्याला आंब्याच्या पानामध्ये कुठेही किडलेली, फाटलेली, तुटलेली, छिद्र पडलेली नसावीत. आपल्याला अगदी छान पानं अकरा घ्यायची आहेत. तुमचा दरवाजावर खूप मोठा असेल तर, मोठं तोरण लागत असेल तर तुम्ही एकवीस पानं देखील घेऊ शकता. फक्त पानं घेता घेताना आपल्याला ही आंब्याची पानं जी आहेत तर ती विषम संख्येमध्ये घ्यायची आहेत, जसं की अकरा, एकवीस आपल्या घ आपल्याला घ्यायची आहे. आता ही आंब्याची पानं घ्यायची. घरामध्ये आपण ही पानं ज्यावेळी घेऊन येणार आहोत त्यावेळी घरी आणल्यानंतर पानामध्ये दोन थेंब गं गंगाजल टाकायचं आहे. ही पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर पांढरी अकरा फुलं घ्यायची आहे. पांढरी फुलं ही शेवंतीची घ्या किंवा स्वस्तिकच्या झाडाची जी आहेत तर ती देखील घेऊ शकता. तुम्हाला जी कोणती पांढरी फुलं मिळतील आणि गुलाबाची जर तुम्हाला पांढरी फुलं मिळाली तर अतिउत्तम. यासारखं काहीच नाही, कारण गुलाबाला खूप महत्त्व आहे आणि गुलाब आणि कमळ मात्र लक्ष्मीला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर तुम्हाला मिळाली तर नक्की घ्या, नाही मिळाली तर तुम्ही मोगऱ्याची किंवा काय सफेद फुलं आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता. आता पांढरी फुलं नसतील तर अशा वेळेस तुम्ही अगदी पिवळ्या रंगाची फुलं घ्या, लाल रंगाची घ्या, परंतु प्रयत्न करा की तुम्हाला पांढरी फुलं मिळतील. शेवंतीची फुलं देखील घेऊ शकता.
यानंतर आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. दोरा कोणता घ्यायचा तर जो कलाव्याचा आहे धागा असतो तो धागा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कलाव्याचा धागा नसेल तर तुम्ही आपल्या जो घरामध्ये पांढरा धागा असतो तो थोडासा हळदी कुंकू लावून लाल पिवळा करा आणि तो धागा देखील तुम्ही घेऊ शकता. आणि ज्याच्यामध्ये असेल त्यांनी जो कलाव्याचा धागा आहे तो धागा घ्या. रक्षासूत्र, मौली या धाग्याला अनेक नावाने ओळखलं जातं. तर पहा, तो धागा आपल्याला आपल्या चौकटीच्या हिशोबाने घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पानं एका ताटामध्ये ठेवायची आहे. त्या पानांना आपल्याला त्या पानाचे तोरण बनवायचं आहे आणि तोरण हे आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकाने आपल्याला यावरती ओलं कुंकू करायचं आहे आणि टीका द्यायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड अक्षदा चिटकवायच्या आहेत. नंतर हळदीचा एक टीका लावायचा आहे आणि जे मधलं आकाराचं पान असतं ते तर त्यावर तुम्ही शुभ लाभ लिहू शकता किंवा नुसतं स्वस्तिक काढलं तरी देखील चालणार आहे किंवा ओमचं चिन्ह काढलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे तुम्हाला या अकरा पा आंब्याच्या पानाचं तोरण करून घ्यायचं आहे. हे तोरण आपल्याला ताटामध्ये देवासमोर ठेवायचं. ताट डायरेक्ट जमिनीवर ठेवायचं नाही, पाटावरती ठेवा, चौरंगावरती ठेवा. त्यानंतर आपल्याला त्या ताटामध्ये थोडंसं कोरडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्या तोरणाला लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर दिवा धूप त्या तोरणाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक ही शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकार्य हे घडत असतात. त्याच तर त्याचबरोबर प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि या आंब्याच्या पानाचे तोरण बनवून घ्यायचं आहे. रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. बरोबर मधोमध आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट घ्यायचे आहेत, साईडला दोन लाईन घा ओढायचे आहेत. त्याचबरोबर स्वस्तिकच्या खाली आपल्याला बरोबर मधोमध ओंकार काढायचा आहे. त्याच्या खाली आपल्या कुलदेवी स्वरूप एक टीका द्यायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आप हे तोरण जे आहे तर ते आपल्याला जो आपला मुख्य दरवाजा आहे त्या दारावरती तोरण बांधायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला आपल्याला स्वच्छ गोमूत्राने, पाण्याने किंवा गंगाजल टाकून आपल्याला हा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, थोडासा कापूर त्यामध्ये आपल्याला बारीक टाकायचा आहे, मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्याचं लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर उंबऱ्याला आपल्याला दोन्ही बाजूला तांदूळाच्या पिठाने स्वस्तिक काढायचं आहे.
तांदळाच्या पिठाने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या बाजूला दोन दंडक रेषा द्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही रांगोळीचे देखील वापर करू शकता, पण आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दंडक रेषा देखील आवर्जून घ्यायच्या आहेत. दंडक रेषा दिल्या नाहीत तर ते स्वस्तिक देखील अपूर्ण होतं, कारण दंडक रेषा या स्वस्तिकाच्या मर्यादा आहेत. आणि उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला अष्टलक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपल्याला ओल्या कुंकवाने आठ टिपके द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दोन्ही स्वस्तिकवरती हळदी कुंकू आणि अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा उंबरठ्याबाहेर बाहेर बाहेरून घराच्या आत प्रवेश करताना आपल्या उजव्या बाजूला तो तुपाचा दिवा ठेवायचा आहे. आणि ज्यांना तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल त्यांनी तेलाचा दिवा तरी देखील लावला चालते. हळदीचं लेपन करणं उंबरठ्याला सकाळी नाही जमलं तर त्यांनी सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तरी चालतो. परंतु आपल्याला त्या दिवशी आवर्जून हे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे, कारण या दिवा दिवशी महादेव पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून आपल्या घरामध्ये एक स्वच्छता ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये अगदी आनंदी वातावरण ठेवायचं आहे. या दिवशी रागराग करायचं नाही, चिडचिड करायची नाही, अगदी शांततेत राहायचं आहे. आपल्या घरामध्ये देवी देवतांची पू भजन असते, मंत्र जप असतो, नामस्मरण असतं, तर ते मंत्र जप आपल्याला आपल्या घरामध्ये दिवसभर लावायचं आहे. या अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर मंदिरात जाऊन देवाधिदेव महादेवाची पूजा करायची आहे. मंदिरामध्ये जाण्या अगोदर आपल्या घरात आपल्याला आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर शिवलिंग आपल्या धामणामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंगावरती ती प्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. हे तुम्हाला जर शक्य न असेल तर रुद्राभिषेक या दिवशी आवर्जून शिवलिंगावरती करा. आणि जे रुद्राभिषेक तीर्थ आहे तर ते तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यसनी व्यक्ती असेल, द जसं की दारू पित असेल, तर तुम्हाला त्यासाठी जे तीर्थ आहे तर ते सर्वांना आपल्या घरामध्ये द्यायचं आहे. कोणी आजारी व्यक्ती असेल त्यांना द्या, मुलांना द्या, आपल्या घरात घरातील सर्व सदस्यांना द्या. हे तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे आणि जे उरलेलं तीर्थ आहे ते पाणी म्हणून आहे आपल्या अभिषेकाचं, तर त्या आपल्याला तुळस सोडून एखाद्या झाडामध्ये टाकायचं आहे. इकडे तिकडे रस्त्यामध्ये कुठेही टाकून देऊ नका, जेणेकरून कुणाचे पाय रस्त्यावर त्यावरती पडेल आणि त्याचे दोष आपल्याला लागतील. आपल्या अशी आपल्याला अशी सं संपूर्ण पूजा करायची आहे. त्यानंतर देवादेव महादेव शिवलिंग आपल्याला महा तामणामध्ये उचलून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांच्या तुमच्याकडे रोज जर अत्तर असेल तर ते अत्तर लावा. त्यानंतर भस्म लावा, आवर्जून लावा, कारण भस्म महादेवांना खूप प्रिय आहे. अष्टगंध लावायचा, लाल चंदन, पिवळं चंदन अर्पण करायचं आहे, शक्य ते लावू शकता. यानंतर तुमच्याकडे जर घरी अबीर असेल तर अबीर लावू शकता. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर सफेद फुलं असतील तर पांढरे फुलं तीसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र जप करत आपल्याला पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. एकशे आठ मिळाली एकशे आठ करा, पाच करा, नाही तर सात करा, अकरा करा किंवा एकवीस करा. पांढऱ्या फुलांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या पिंडीवरती वर्षाव करण्याचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर बेलपत्र असेल तर बेलपत्र आवर्जून व्हायचं आणि एक धोत्र्याचं फळ फूल जे काय आहे ते फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपण धोत्र्याच्या फळं ज्यावेळी आपण शिवलिंगावरती अर्पण करतो तर त्यावेळी आपल्याला ते तसं सोडायचं नसतं. शिवलिंगावरती हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते आपल्याला दांडी आपल्याकडून येईल अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि महादेवाची पूजा करताना उत्तर दिशेला आपलं तोंड येईल आणि दक्षिणेला आपली पाठ होईल अशी पद्धतीने नेहमी पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला ते जे धोत्र्याचं फूल फळ आहे आपण ते शिवलिंगावरती अर्पण केलं तर त्यावरती आपल्याला अखंड मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि तांदूळ अर्पण करताना ते अखंड आहेत का याची काळजी आपण घ्यायची आहे. आता तांदूळ तुमच्याकडे नसेल तर त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की आपला गुलाब जो असतो तर तो गुलाल आपल्यावरती चिमूटभर टाकला तरी देखील चालणार आहे. रविवारी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शमीपत्र अर्पण करायचे आहे, गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे शमीपत्र. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही जी सेवा आहे महादेवाची ती सेवा करायची आहे. कारण आपल्या आत मंदिरामध्ये प्रत्येकाची इच्छा असते, गडबड असते, गर्दी असते, आपल्याला की विधिवत पंचोपचार पूजा करणं शक्य होत नाही. तर आपण अशी सेवा आपण घरामध्ये केली तर तरी देखील आपल्याला त्याचं फळ मिळतं. कारण आता बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये बेलाचं झाड असतं, बेलाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापित केलं असतं, तर तरी देखील तुम्ही तुमच्या शेतामध्ये असेल तर तिथे देखील तुम्ही या पद्धतीने पूजा करायची आहे. दुधासारखेच साखरेचा नैवेद्य ठेवा किंवा केळीचा नैवेद्य ठेवा. या दिवशी आपल्याला चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी भगर किंवा वरईचे भात किंवा वरईपासून जे पदार्थ बनतात तर ते आपल्या सा आपल्याला खायचे नाही. आपल्या उपासाच्या पदार्थामध्ये आपल्याला आपलं जे नेहमीचं घरामधलं मीठ असेल तर ते त्याचा वापर देखील करायचा आहे. आपल्याला या दिवशी आपल्या उपासासा उपासाच्या फराळाच्या पदार्थामुळे अनेक आपल्याला सेंधव मीठ जे आहे तर ते वापरायचं आहे.
आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे उपाय सेवा आहेत ते करायचे आहेत. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला अकरा आंब्याच्या पानाचं तोरण आहे ते आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करायचं आहे. तर हा मा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.